Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
नक्कीच परत या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या सरकारमध्ये मृद व जलसंधारण खात्याचा मंत्री म्हणून परत मला एकदा संधी दिलेली आहे आणि या संधीच्या माध्यमातून खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी काम करत असताना पाणलोट विकास क्षेत्राचं काम, जलयुक्त शिवार टप्पा दोनचं काम, गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अशा पद्धतीच्या ह्या सर्व ज्या शासनाच्या वेगवेगळ्या कार्यक्रम आहेत किंवा विदर्भामध्ये खास करून मामा तलाव, गाव तलावाची दुरुस्ती असेल, अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या जलसंधारण विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यासारख्या आहेत. त्या सर्व कार्यक्रमाला या ठिकाणी भविष्यामध्ये पुढे नेण्याचं काम या ठिकाणी मी करणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे जेव्हा मागे मुख्यमंत्री होते तेव्हा जलयुक्त शिवार हा कार्यक्रम त्यांनी आणला होता आणि आता परत महाराष्ट्रामध्ये जी दुष्काळी गावं आहेत, जे सातत्यानं अनेक वर्षापासून त्या गावामध्ये टँकर आहेत, ही दुष्काळमुक्त गावं झाली पाहिजेत आणि त्या दृष्टीनं खरं तर एक चांगलं काम जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून मागेही झालं आणि आता सुद्धा जलयुक्त टप शिवार टप्पा दोनच्या माध्यमातून या ठिकाणी काम करायचं आहे. यासोबतच प्रधानमंत्री कृषी सिंचन प्रकल्प पाणलोट कार्यक्रम हा सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राबवायचा आहे. केंद्र सरकारने खास करून याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे आणि म्हणून पाणलोट यात्रा सुद्धा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही काढणार आहोत. या यात्रेच्या माध्यमातून जे काही पाणलोटाचे प्रकल्प आमच्या राज्यामध्ये मंजूर झालेले आहेत त्या सर्व प्रकल्पातल्या गावामधून ही पाणलोट यात्रा निघणार आहेत आणि या सर्व यात्रेच्या माध्यमातून खरं तर लोकसहभाग आणि वेगवेगळ्या नागरिकांना पाणलोटाची काय गरज आहे, जलसंधारणाची आज काय गरज आहे, या माध्यमातून एक जागर या माध्यमातून आम्ही करणार आहोत आणि याचा सुद्धा कार्यक्रम लवकरच आम्ही घोषित करणार आहोत.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.